नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. फलटण नगर परिषदेचे आरक्षण निश्चित झाल्यानंतर आता प्रभागनिहाय मोर्चे बांधणीला गती आली आहे. कालच्या व्हिडिओमध्ये आपण प्रभाग क्रमांक एक मधील संभाव्य इच्छुक कोण उमेदवार आहेत हे आपण पाहिलं होतं. त्यामध्ये आणखीन काही उमेदवार इच्छुक आहेत. यामध्ये प्रामुख्याने स- श्रद्धा संजय गायकवाड, त्याचबरोबर प्रसाद पवार जे युवा उद्योजक आहेत, प्रसाद पवार यांच्या आई या ठिकाणी इच्छुक आहेत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण प्रभाग क्रमांक दोन मध्ये आपण अ, कोण संभाव्य चर्चेतील उमेदवार आहेत हे आपण पाहणार आहोत. प्रभाग क्रमांक दोन हा मतदारसंघ प्रामुख्याने मंगळवार पेठ या भागामध्ये मोडला जातो. या भागामध्ये प्रभाग क्रमांक दोन मध्ये अनुसूचित जाती महिला, त्याचबरोबर सर्वसाधारण असे आरक्षण दोन जागांचं निश्चित करण्यात आलेले आहे. यामुळे आता संभाव्य चर्चेतील उमेदवार कोण आहेत हे आपण पाहूया. प्रभाग क्रमांक दोन मध्ये प्रामुख्याने पाहिले तर अ, चेअरमन अ, सुधीर आहिवळे यांच्या पत्नी अ, सौ वैशाली सुधीर आहिवळे या प्रामुख्याने इच्छुक आहेत. त्या- माजी नगरसेवक सनी आहिवळे हेही या ठिकाणी इच्छुक आहेत. त्याचबरोबर माजी नगरसेवक स्वर्गीय गणेश आहिवळे यांच्या पत्नी जयश्री गणेश आहिवळे याही या ठिकाणी इच्छुक आहेत. त्याचबरोबर युवा नेतृत्व संग्राम आहिवळे यांचंही नाव प्रामुख्याने या ठिकाणी चर्चेत आहे. त्याचबरोबर माजी नगरसेवक सचिन आहिवळे यांचंही नाव या ठिकाणी चर्चेत आहे. याबरोबरच जय रणदिवे यांचंही नाव या प्रभागामध्ये चर्चेत आहेत. याचबरोबर प्रशांत काकडे यांचंही नाव प्रामुख्याने या ठिकाणी चर्चेत आहे. प्रामुख्याने राजेगट, भारतीय जनता पक्ष, याबरोबरच शिवसेना, अ, त्याचबरोबर आर पी आय, त्याचबरोबर स्वाभिमानी शेतकरी संघटना, काही अपक्ष हेही प्रामुख्याने इच्छुक आहेत. काँग्रेस या पक्षाचेही उमेदवार या ठिकाणी इच्छुक आहेत. मात्र आमच्यापर्यंत जी चर्चेतील संभाव्य चर्चेतील जी नावे आलेली आहेत ते आम्ही Namaste Phaltan यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी आपणापर्यंत पोहोचवले आहेत. आपण अ, याबरोबरच तुम्हाला काय वाटतं, अ, जे कोण संभाव्य इच्छुक उमेदवार असतील त्यांची नावे जरूर कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करा. त्याचबरोबर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.